नमस्कार मित्रांनो, क केतनचा प्रवास अनुभवांचा या युट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे भांडूपमध्ये, BhandupHanumanNagar, भांडूप पश्चिम, SaiBajrangGovindaPathak दोन हजार तेवीस ची स्थापना, अ, तीन वर्षाचाच अ, हा गोविंदा आहे. परंतु ह्या गोविंदाला खूप एक वेगळी पार्श्वभूमी आहे. म्हणजे जेव्हा अ, इकडचे अ, भरपूर काही गोविंदा पथक अ, जेव्हा अ, म्हणतात ना की अ, परिस्थितीच्या कारणाने, कौटुंबिक कारणाने जेव्हा बाजूला झाली, तेव्हा नवीन मुलांनी एक अ, हा गोविंदा उभारलेला आहे. तसं आहेच जुना, पण अ, म्हणतात ना की नवीनच आहे. अ, हे नावच त्यांच्यासाठी नवीन आहे. मुलं जरी जुनी असली तरी पण नाव त्यांच्यासाठी नवीन आहे. अ, ह्या पथकाला मी आज भेट द्यायला आलोय. पण, अ, भेटूया या पथकातल्या अ, मुलांना आणि बघूया इकडचं वातावरण कसं आहे. तर अ, मित्रांनो, आपल्याला आपले काही मित्रमंडळी दिसले. नमस्कार. ही जी जागा आहे तुमची, ते, अ, इथेच वाटतं तुम्ही प्रॅक्टिस करता.
गोष्ट होतं की यावर्षी आम्हाला आठ लावायचे होते काही करून, म्हणून आम्ही प- सर्वप्रथम पहिलं आमच्या मुलांची सेफ्टी करून पहिले आम्ही क्रेनची अरेंजमेंट केली. क्रेन आम्ही या जागेवरती घेऊन आलो. आम्ही आमच्या जे गोविंद पथकाची जी मुलं आहेत त्यांनी खूप सहकार्य केलं. म्हणजे एवढं हे एकदम अं, गजबजलेलं ठिकाण आहे, कारण या टायमाला नऊ साडेनऊच्या दरम्यान हे पूर्ण ट्रॅफिकने भरलेलं असतं आणि त्या यातून ज्या ते ट्रेन जी घेऊन यायची होती त्या आमच्यासाठी खूप म्हणजे चॅलेंज चॅलेंजिंग होते.
गजबजलेलं ठिकाण आहे. चॅलेंजिंग होते.
तर आमच्या मुलांनी खूप सहकार्य करून ट्रॅफिक वगैरे अ, बाजूला करून ती क्रेन इथे घेऊन आले. मेन म्हणजे सांगायचं म्हणजे हनुमाननगरचं म्हणजे आमचं पहिलंच हे असं गोविंद पथक आहे की त्यांनी तिथे क्रेन आणून आठ थराचा पहिला प्रयत्न केला. हे आमचं इथलं एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे आमच्या गोविंद पथक, साई बजरंग गोविंद पथक.
तर मित्रांनो, अ, इथे त्यांची प्रॅक्टिस चालते आणि क- आता आपण मुलाखतीला सुरुवात करूया आणि त्याचबरोबर इकडले जे बालगोपाळ आहेत त्यांच्याशी पण आपण संवाद साधूया. तर चला जाऊया.
नो.
अ, सगळ्यात पहिला नारळ या राखणदाराला, म्हणजे जेव्हा प्रॅक्टिस होते आणि का सगळ्यात महत्वाचं अ, पथकातला अ, कुठेही जो सराव असतो किंवा काही कुठेही जातात, अ, प्रत्येका मंडळाचं एक असतं की जो नारळ आहे तो आई महाकालीला आहे. आपण तिच्या दर्शनाला जाऊया आणि एकंदरीत तिकडचं पण ते वातावरण बघूया. तर चला जाऊया आपण. तर मित्रांनो, आपण अ, आईंचं दर्शन घेतलंय, आई महाकाली आणि त्याचबरोबर श्री क्षेत्रपाल आपला राखणदार, अ, सगळा गोविंदा, सगळा गोविंदा पथकातला सराव आणि तीनशे पासष्ट दिवस जे काय घडतंय, काय चालतंय, हे आईच्या आईला सगळं माहीत असतं. आणि एकंदरीत त्याच दिवशी त्या पथकातला जो पहिला नारळ असतो, तर अ, कसा ते देतात, ते काय करतात, ते आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही अ, अ, इकडचं अ, देवाचं सगळं करता, काय बोलता?
स- सर्वात पहिला पथकाचा नारळ आईची ओटी भरली जाते. त्यानंतर जागेवाल्याला नारळ, पाठीमागे स्थान आहे, पाठीमागे नारळ. आईला नारळ दिल्याशिवाय प्रॅक्टिस, आमचा सराव चालू होत नाही आणि कधी आम्ही सरावाला पडत नाही. आई आमच्या पाठीशी असते. आईचं आम्ही नाव घेऊन थर लावतो. म्हणून म्हणजे विभागातले सर्व गोविंदा पथक आईकडे पहिले येतात, आईचा मानपान देतात आणि त्याच्यानंतर सराव चालू होतो.
सांगू जोडीचं मंदिर आहे. ही जोडी म्हणजे याच्याबद्दल काय सांगू शकताय?
स्वयंभू आहे पण फिरते ना.
स्वयंभू फिरते. ओके. त्याचबरोबर आणि हे ते खरं क्षेत्रपाल मित्रांनो. आणि क- ह्या सगळ्या गोष्टीमुळे अ, हे पथक, हे सगळं जे अ, भांडूपचं जे सगळं नगर आहे, या त्या राखणदारासमोर सगळं काही, सगळ्या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत असतात. तर अ, तुम्ही आता सांगा मला ह्यांच्याबद्दल तर दोन गोष्टी.
तर काय, यांना स- मान दिल्याशिवाय पुढची गोष्ट होत नाही. बरोबर, यांना मान दिला, मान दिल्याच्या नंतर ते पाठीशी उभे राहतात. आमचा तर कुठेही कोसळत नाही, काहीच होत नाही, कुठेही पडत नाही. तर आमचे थर लागतात व्यवस्थित.
बरोबर. आणि क- इकडे कार्यक्रम कसे होतात? कारण का त्यांचा जागर तर आपल्याला करावाच लागतो. त्यांचे कार्यक्रम.
इकडे कसं मे महिन्यामध्ये एक तीन दिवसाचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम असतो.
हं.
पुन्हा आपली नऊ दिवसाची नवरात्र असते, होळी उत्सव असतो, तुळशीचं लग्न होतं, कोजागिरी पौर्णिमा होते, छोटे मोठे कार्यक्रम होतच राहतात.
हं. ओके. तर मित्रांनो, हे खरं अ, जो आपला राखणदार आहे, जे आपले क्षेत्रपाल आहे, त्यांची नजर असते आपल्या पथकावरती आणि त्याचबरोबर इकडच्या प्रत्येका म्हणजे आपलं जे जे नगर आहे, म्हणजे इकडे जोपर्यंत आपण त्यांना आपल्या गोष्टीची मागोवा किंवा ह्या सगळ्या गोष्टी बोलत नाही, तोपर्यंत म्हणतात ना, इकडचा प्रत्येक रहिवासी, प्रत्येक बालगोपाळ इथे येऊन या देवबाप्पाच्या समोर, ह्या क्षेत्रपालाच्या समोर आपलं म्हणतात ना सुख-दुःख मांडत असतो. तर मित्रांनो, आपण अ, ह्या अ, पथकातले जे प्रशिक्षक आहेत विजयदादा कुबल, त्यांना आपण भेटणार आहोत. तर अ, चला जाऊया. दादा नमस्कार.
तर मित्रांनो, अ, आठ थर म्हणजे दहीहंडीच्या अगोदर जेव्हा अ, जे सराव हंडे असतात तर तेव्हा प्रत्येक ठिकाणी अ, गोविंदा पथक जात असतो. पण ह्या मंडळाने एक असा विषय केलेला की अ, जोपर्यंत आपले आठ थर व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आपण कुठेही जायचं नाही. पण अ, असा एक विषय झाला की आठ थर आठ थर जागेवर जिथे सराव होतो तिथे त्यांनी करून दाखवलं. तुम्ही बघा, हा फोटो बघा. तर आपण ह्या फोटो बद्दल जरा आपण दादांना विचारूया. अ, अ, दादा, हे आठ थर म्हणजे जेव्हा तुम्ही लावलेत एक्झॅक्ट तेव्हा म्हणजे ती रात्र होती किंवा असं काय होतं, म्हणजे एक्झॅक्ट तो विषय कसा होता हा आठ थर लावण्यामागचा?
मला गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला आठ थराचा आम्ही प्रयत्न केलेला आणि त्यावेळी आम्ही ठरवलेलं की आपल्याला आठ थर लावायला. त्यावेळी थोडा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे आम्हाला करता नाही आलं. पण नंतर आम्ही ठरवलं की दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला तो थर लावायचाच आहे. त्यावेळी काय झालं, आमच्या इथे बहुतेक सर्व ठिकाणी ना सराव हंडे असतात आणि आम्हाला आवर्जून बोलवलं का तर साई बजरंग हे नाव खूप भांडूपमध्ये फेमस आहे, त्यामुळे सर्वांनी बोलवलं. आमचं सर्व मुलांचं मत काय होतं की आपल्याला करायचे तर आठ थर करायचे, त्यासाठी जेवढे जमेल ना तेवढे प्रयत्न करायचे. आम्ही हे जे थर लावले ना त्या दिवशी हे दोन दिवस अगोदर, तसेच आम्ही प्रॅक्टिस आठचीच करत होतो. दोन दिवस अगोदर जे आम्ही आठ थर लावले, रात्री काहीतरी मला वाटतं बारा वाजले होते, पण जेव्हा आठ थर लावले ना त्यावेळी मुलांचा जल्लोष खूप जबरदस्त होता आणि एवढे मस्त म्हणजे ना एकदम कडक लागले आठ.
तर दादा, मला एक सांगा की हा सगळा ग्राफ तुम्ही काढलाय, पण अ, जी मुलं त्यांची मेजॉरिटी पाहिजे त्या हिशोबाने हा ग्राफ काढलाय का कसा आहे, ही रचना कशी काढली?
कसं आहे माहिती आहे का, आपण एखादा बेस बसवतो त्यावेळी बेसला किती मुलं, त्याच्यावरती आपल्याला टाकायचे किती, असं पूर्ण कॅल्क्युलेशन करून आपण मग त्या गोष्टी पूर्ण असं बसून त्याच्यानंतर मग ते जे कॅल्क्युलेशन असतं ना ते मुलांमध्ये जेव्हा आपण सराव घेतो त्यावेळी ते समोर आले की त्यांना त्या म्हणजे त्या ह्या ढाच्यामध्ये त्यांना टाकून आपल्याला ते थर लावायचं. बरोबर. तर त्यांना आपण पहिलं कसं, हा बाबा हे बेस आहे, बेसच्या वरती जो थर येणार, त्याच्यानंतर बाजूला येणार शिड्या, त्याच्यानंतर शिड्यातून कुठून काय कसं जाईल, ते सगळं करून म्हणजे करूनच सगळ्या गोष्टी कराव्या.
म्हणजे आता हे हे जे सगळं प्लॅनिंग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आता मुलांचा सगळा तो माइंडसेट असेल तुमचा, एक म्हणतात ना की बाबा ही एवढी एवढी चारची मुलं ही एवढ्या वजनाची असली पाहिजे, बेसी एवढ्या वजनाची असली पाहिजे, त्याच्यावरती थोडं असं असतं का?
हो हो, पण कसं हाईट आणि बॉडी ही पण खूप मायने करते. पण कधी कधी काय होतं, आपण एखादा मुलगा असा बघितला तळपात आहे किंवा बारीक आहे, त्याच्याकडून जरी आपल्याला बघायचं झालं ना तर त्याला प्रॅक्टिस प्रॅक्टिस खूप महत्वाची असते. ती आपण दिली ना तो मुलगा खरंच म्हणजे बोला ना, एखादा आता समजा पन्नास किलोचा मुलगा आहे आणि त्याच्याकडून आपल्याला सत्तर किलोचं वजन उचलायचं, मग तो मुलगा पण कसं आपल्याला त्याला प्रॅक्टिस दिली तर तो ते उचलणार, म्हणजे त्याच्याकडून तेवढे आपण ते करून घेतो.
सराव तू करून घेतो.
बरोबर. आपण कसं खालच्या बेसवरती लेवल असेल, हाईट लेवल तर व्यवस्थित करावं लागतो. तिथे कसं उन्नी झालं तर थोडासा पुढे मागे प्रॉब्लेम होतो, तर आपल्याला त्याच बेसवर आठ उभे करायचे.
बेस बरोबर असला, त्याच्या वरची हाईट बरोबर असली, म्हणजे वजन आणि हाईट हे मायने करते.
अ, तर माझा असा सगळ्यात पहिला प्रश्न, अ, आपल्या पथकाची जी स्थापना आहे ती कशी झाली?
हां. तर आता दोन हजार तेवीस साली तेरा जुलैला आपल्या पथकाची स्थापना झाली. तर तेव्हा पण असं एक अ, कुठचं टार्गेट नव्हतं किंवा हे नव्हतं. तर आपण अ, सांस्कृतिक जो आपला खेळ हे आहे, सण आहे, तो साजरा झाला पाहिजे या निमित्ताने आपण हा गोविंदा पथक चालू केलेला आहे. तेव्हा पण आपण म्हणजे आपला आमचा एक मित्र आहे, तर त्याच्या बाहेर घराबाहेर आम्ही बसून अशी चर्चा केली. आम्ही प्रत्येकाला फोन कॉल केले की बाबा असं असं आपण अ, काढायचा विचार करतोय, तर तुम्हा तुम्ही सहभागी व्हाल का? तर स्टार्टिंगला फोन करून आम्ही जेव्हा प्रत्येकाला विचारलं तेव्हा आपल्याकडे अठ्ठावीस मुलं होती. त्यानंतर अ, पंधरा जुलैला मला वाटतं आपण एक बैठक आयोजित केली, तर त्या मीटिंगमध्ये आपल्याकडे चाळीस मुलं आली. त्यानंतर हा एक खूप मोठा परिवार आपला वाढत गेला.
वाढत गेली वाढत. असं तर जे नाव होतं.
मंडळाचं जे आहे आता ते कसं आज चाललं, म्हणजे ते नाव कसं पडलं साई बजरंग?
बजरंग गोविंदा पथकाचं नाव कुठेही पहिल्यांदा ठरलं नव्हतं. ऍक्च्युली ज्याच्या तोंडातून जे नाव येईल, आम्ही असं ठरवलेलं की ज्याच्या तोंडातून जे नाव येईल त्यांनी प्रत्येकाने ते नाव घेत जावं. आणि साईंची श्रद्धा सबुरी, आपण आ- स- आपली जेवढी मुलं आहेत त्यांची सगळ्यांची साई बाबांवर खूप मोठी श्रद्धा आहे.
हम्म.
त्या साईंची श्रद्धा सबुरी आणि अ, बजरंगाचं बळ हे घेऊन आपण साई बजरंग हे गोविंदा पथक अ, स्थापन केलं त्या ठिकाणी. आणि आज तुम्ही बघताय की साई बजरंग गोविंदा पथक हे कार्यरत आहे आपल्या पथक.
येस. पण आपण आता बघतोय की मंडळ जरी नवीन असलं तरी पण एक मेजॉरिटी असते. आज मुलं पन्नास येतील, उद्या साठ येतील, परवा ऐंशी येतील. म्हणजे कमी संख्याबळांमध्ये आणि या स- कमी संख्याबळामध्ये आठ थरांचा प्रयत्न, काय चॅलेंजिंग आणि हे समीकरण कसं तुम्ही जुळवून आणलं?
आठ थराचा पहिला पहिला आम्ही दोन हजार तेवीसला जेव्हा स्थापना केली तर पहिल्याच वर्षी आम्ही सात थर लावले. मग ते सात थरामध्ये आम्ही दोन तीन ठिकाणी म्हणजे पहिल्याच वर्षी सात थर सगळ्यांसाठी नवीन होता आणि सगळ्यांची एक उत्सुकता होती. नवीन मंडळ आहे, डायरेक्ट सात थर लावत आहे. आणि दोन ठिकाणी आम्ही प्राईज पण मारलेलं, फर्स्ट प्राईज. त्याच्यानंतर आम्हाला चॅलेंज आलं, सर्व मुलं म्हण बोलली की आपल्याला दुसऱ्या वर्षी आठचा प्रयत्न करायचा आहे. मग मी आठसाठी प्रयत्न केला. दुसऱ्या वर्षी पण आम्ही आठचा प्रयत्न केला, तो पण आमचा लागलेला आठ थर, पण वरचा बेस, वर वरचा टॉप तो थोडा उठताना प्रॉब्लेम झाला. त्याच्यामुळे नंतर मुलांनी डिसिजन घेतलं की ह्या वर्षी नको आपण आठचा प्रयत्न करूया. आमच्या मॅनेजमेंट ते बोलले की नाही, ह्या वर्षी नको, आपण नेक्स्ट टाइमला करूया. पण दोन हजार पंचवीस उजाडलं. पण दोन हजार पंचवीस जेव्हा उजाडलं ना, तेव्हा आम्हाला हेच पाहिजे होतं की आपल्याला यावर्षी काही करून आठ थर लावायची. पण सर्व मुलांनी पहिले सांगितलं की नाही दादा, यावर्षी आपल्याला आठ थर लावायचेच आहेत. मग आमचा प्रयत्न होता आठ थरासाठी. आमच्याकडे संख्याबळ त्यावेळी कसं सुरुवात असेल ना तर थोडंफार असतं, त्याच्यानंतर हळूहळू हळू वाढत जातात. असे एकमेकाचे मित्र असे जवळपास येऊन येऊन असं संख्याबळ आमचं नव्वदच्या आसपास गेलं त्यावेळी.
बरोबर.
आणि आम्ही जो आठचा प्रयत्न केला ना, तर नव्वद मुलांमध्ये गेलेला. त्याच्यानंतर मग आमची मेजॉरिटी हळूहळू वाढत गेली. मग ते एकशे चाळीसच्या आसपास आमचं पूर्णपणे गोविंदा पथकाची मुलं वाढली.
पण आता ह्या सगळ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे सुरक्षिततेचा. मेजॉरिटी वाढली, तिथे सुरक्षिततेचा पण प्रश्न आला. यावेळेला असं काय विशेष होतं काय सुरक्षित सुरक्षिततेबद्दल?
हो, सुरक्षिततेचं आम्ही तर खूप कडेकोट बोलतात ना, सुरक्षित पाहिजेच आपल्या मंडळाला. कारण आम्ही त्यासाठी यावर्षी आमचं मॅनेजमेंट आहे त्यांनी मॅट घेतले, म्हणजे कोणाला काही दुखापत होऊ नये त्यासाठी मॅट, आणि प्रत्येकाचा ना इन्शुरन्स आम्ही काढतो. तर ह्यावेळी पण आम्ही सर्वांचे इन्शुरन्स काढलेले. म्हणजे आमच्या मॅनेजमेंट मंडळाने सर्व काही या गोष्टीचं म्हणजे व्यवस्थित सगळं काही केलेलं.
इन्शुरन्सची व्यवस्था कशी होती? काय होता काय इन्शुरन्स काय?
इन्शुरन्स काढलेला आमचा प्रत्येक दरवर्षी, म्हणजे गेल्या वर्षी पण केलेला, यावर्षी पण केला. म्हणजे समजा काही एखादा प्रॉब्लेम झाला की काय, आपलं मंडळ एवढं पण मोठं नाहीये की आपण प्रत्येकाला करू शकतो. त्याच्यामुळे इन्शुरन्स थोडी मनातून थोडीशी हे पण असते, माणूस त्याच्यामुळे कसा मुलं मुलगा पण बिनधास्त उभा राहतो त्या ठिकाणी.
या. येस.
अ, ह्या वेळेला म्हणजे आठ तर आपण तर के- क- प्रयत्न करतोय, पण अ, मी आता ऐकलं तुमच्या बोलण्यामधून किंवा आपण आता चर्चा करत होतो, त्यावेळेला तुम्ही काहीतरी क्रेनचा वापर केलाय मी ऐकलं.
हो दादा, काय माहिती आहे, ह्या वर्षी ना आमचं पूर्णपणे लक्ष होतं ते सेफ्टीवर, बरोबर. तर आम्ही ह्याच वर्षी ठरवलं नाही आपल्याला आठ लावायचे. पण आठ लावणं हे पण एवढं पण इझी नाही आहे की कोणी झटकून आठ लावले आणि आठ उभे झाले. आणि त्यासाठी आम्ही काय आमचं पहिलं पहिलं सर्वांना आमचं एकच हे असतं ध्येय की वरचा जो टॉपर आहे त्याला त्या टॉपरला आपल्याला सांभाळायचं आहे. मग टॉपरच्या सुरक्षिततेसाठी आणि मुलांना कुठला प्रॉब्लेम होऊ नये त्यासाठी यावेळी कसे आम्ही सरावाच्या वेळीच क्रेन मागवली आणि आमच्या मॅनेजमेंटने मोठा निर्णय घेतला की आपल्याला सेफ्टीमधूनच सर्व काही करायचं आहे. मग आम्ही क्रेन मागवलेली. म्हणजे या या दिवशी म्हणजे मला वाटतं दोन तीन दिवस अगोदर आम्ही आठचा जो प्रयत्न केला त्यावेळी आम्ही क्रेन मागवलेली. क्रेन मागवून टॉपर आहे त्याला क्रेनच्या सपोर्टने आम्ही वरती आठला लावलेली ती.
मुलं जी आपली आहेत पथकातली, म्हणजे तरुण रक्त असल्यामुळे अ, ह्या मंडळाने ह्या वेळेला हा प्रयत्न केला, ते प्रयत्न केला, त्यामुळे एक मुलांमध्ये खूप संभ्रम निर्माण होतो. परिस्थितीनुसार अ, एक म्हणतात ना, हेवे दावे तयार होतात. म्हणजे हे वयच असं असतं मुलांचं की त्या टायमिंगला खूप हेवे दावे किंवा म्हणतात ना एक चुरस किंवा कॉम्पिटिशन, ह्या गोष्टी कशा बघता तुम्ही?
हेवे दावे सर्व मंडळात थोडेफार तरी असतात. कारण कसं होतं, कधी कधी काय होतं, मनाविरुद्ध कोणती गोष्ट झाली ना, तर मुलगा बोलतो यार असं झालं, त्याच्यामुळे थोडासा तो माइंड थोडासा त्याचा वेगळ्या दिशेने जायला लागतं. पण आमच्या मंडळातलं जे मॅनेजमेंट आहे ना, ते खूप चांगल्या प्रकारे सर्वांना हँडल करतात. म्हणजे समजा एखाद्याला प्रॉब्लेम आहे तर त्याला परस्पर जाऊन भेटतात की बाबा तुझ्यात काय प्रॉब्लेम, म्हणजे तुला काय वाटतंय का? म्हणून त्याचा जो आपला संभ्रम निर्माण झाला असेल ना मनात, तर आमचं मॅनेजमेंट पूर्णपणे व्यवस्थित त्यांना मॅनेज करतो. आणि म्हणजे त्या मुलामध्ये अशी जिद्द निर्माण करून, नाही बाबा आपल्याला साई बजरंगशिवाय कुठे जायचं नाही.
येस.
मग त्याविषयी मॅनेजमेंट आमचं खूप तत्पर असतं.
येस. ह्या दोन तीन वर्षाच्या ह्या कालावधीत असं कुठलं एक प्रेरणास्थान आहे की कुठली एक अशी प्रेरणा आहे की हे पथक आमच्यासाठी खूप प्रेरणा आहे, कारण का आम्ही ह्यांना बघत आलो आणि आता आम्ही तसा करायचा प्रयत्न करतो?
आमच्या भांडूप विभागात म्हणायला गेलं तर अशी खूप मोठी मोठी मंडळ आहेत. त्याच्यात नाव नाव घ्यायचं झालं तर आमचं विजय क्रीडा मंडळ आहे, त्याच्यानंतर उत्साही मित्र मंडळ आहे, अशी मोठी मोठी पथकं आहेत. आम्हाला विजय क्रीडा मंडळ आमच्यासाठी प्रेरणास्थान आहे, कारण त्यांचे जे अध्यक्ष आहेत ते आमचे मोठ्या भावाप्रमाणेच आहे. आणि कधी काही असे कुठल्या अ, प्रसंग आला तर ते आमच्याकडे डायरेक्ट धावून येतात की बाबा काय असेल तर आम्ही आहे तुमच्या पाठीमागे. तर आमच्यासाठी ते प्रेरणास्थान आहे विजय क्रीडा मंडळ.
मुलांचे अपघात, परत त्यांना प्रॉपर परत उभं करायचंय आणि त्याचबरोबर एक कौटुंबिक सलोखा पण त्यांच्याबरोबर एक ठेवावा लागतो. म्हणजे त्यांच्या घरातल्या वातावरणापासून ते दररोजच्या ह्याच्यामध्ये एक गोविंदा म्हणून तुम्ही एक मार्गदर्शक ते कसंच प्रत्येकाला बघताय?
मार्गदर्शक कसं एका मुळे एका म्हणजे बोलतात ना, एकामुळे सगळ्या काही गोष्टी होत नाही. आमचे जेवढे मंडळातली मुलं आहेत ना, ते सगळे सपोर्टर म्हणजे सपोर्ट आहे त्याच्यामुळे होतं. आणि समजा एखाद्याला जर दुखापत झाली तर कसं होतं, आणि गोविंदा म्हटलं तर दुखापत हा प्रकार तो होतोच होतो. म्हणजे असे दोन एक दोन घटना घडलेल्या आहेत की बाबा असं झालं आणि आम्हाला हॉस्पिटल बघावं लागलं त्यावेळी. आणि त्यावेळी मंडळातली सगळी पोरं अशी उभी राहिली, पण त्यांचे फॅमिलीवाले पण आहेत ना, ते पण बोलले की नाही हा बाबा मंडळ खूप चांगलं आहे, मंडळाने खूप सपोर्ट केलं म्हणून. तर अशा प्रकारे मुलं खूप सपोर्ट करतात आणि काही एखादा प्रॉब्लेम झाला ना तर फॅमिली पण तेवढी तत्पर असतेच आणि आमची मुलं पण तेवढी तत्पर असतात.
येस. आपण सगळ्यात महत्वाचं काय आहे की अर्थार्जन. कारण का कसं असतं, मंडळ जरी छोटं मोठं असलं तरी पण सगळ्यात महत्वाचा असतो पैसा. मुलांचे किट, त्यांचे ड्रेस, त्यांचा अ, त्यांची पॅन्ट, टी शर्ट, बाकीचा सगळा बॅकएंडचा जो खर्च कसा कसा मॅनेज करतात?
आज या ठिकाणी सांगू इच्छितो की अ, साई बजरंग गोविंदा पथक हे पंधरा वर्ष किंवा वीस वर्ष झालेलं गोविंदा पथक आहे. आमचं हे तिसरंच वर्ष आहे. पण तीन वर्षामध्ये आम्हाला कुठलाही आर्थिक सपोर्ट नाही. आर्थिक सपोर्ट असताना म- म्हणजे तुम्ही बोलाल की कुठला तरी राजकीय पक्ष किंवा असं काय नाही. आम्ही असेही चॅलेंजेस फेस केलेत की एखाद्याने आम्हाला सपोर्ट केलाय, आम- बोललाय की तुम्हाला किट देतो करून, पण ऐन टायमाला तो त्यांनी आम्हाला म्हणजे बोलतात ना की एक ऐन टायमाला त्यांनी टांग दिली आहे किंवा असं काय बोलतात किंवा ऐन टायमाला त्यांनी बॅकआउट केलंय, तर त्यावेळी सुद्धा आपल्या पथकानी पथकातली जी मॅनेजमेंट टीम आहे त्या त्यांनी स्वतःच्या पैशातून, स्वतःच्या सॅलरीमधून त्या ठिकाणी पैसे काढून किट उभी केली माणसं.
बरोबर.
ही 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 गोष्ट जी आहे ती पथकातल्या मुलांना पण माहिती नाही, पण आज या ठिकाणी ती गोष्ट आपण उभी केली आहे त्या ठिकाणी. म्हणजे जी क- जी पण अमाऊंट असेल ती मॅनेजमेंटमधली जी टीम आहे, आम्ही मागच्याच वर्षी तुम्हाला एक्झाम्पल सांगतो, अं, एक व्यक्ती आहे, त्याने आम्हाला आश्वासन दिलेलं की आम्ही तुम्हाला किट देतो, तुमचा स- सर्व खर्च करतो, पण ऐन टायमाला त्यांनी बॅकआउट केलं.
हं.
आणि ती परिस्थिती अशी पण नव्हती की दहीहंडीचे चार पाच दिवस उरलेले आणि त्या त्या दिवशी आम्हाला समजलेलं की अं, आपल्याला आता या माणसाकडून ती पैसे नाही भेटणार आहेत किंवा किटसाठी ते सपोर्ट नाही भेटणार आहे. त्यावेळी आपल्याला जे मॅनेजमेंटची टीम आहे, दहा पंधरा जण जे आहेत आपले, त्या ठिकाणी त्यांनी सगळे स्वतःच्या सॅलरीमधून, स्वतःच्या स्वखर्चातून त्या ठिकाणी पैसे उभे करून त्या दीडशे पोरं, शंभर पोरं जे पण असतील त्यांची किट उभी केली आणि त्या दिवशी त्या दहीहंडीच्या दिवशीसाठी जी किट आहे ती त्या मुलांसाठी उभी करून दिली. असे पण प्रसंग प्रत्येक गोविंदा पथकाला फेस करावे लागतात.
येस. तर मित्रांनो, जसं दादांनी आपल्याला सांगितलं की ऐन मुमेंटला जेव्हा अशी सिच्युएशन येते तेव्हा प्रामाणिकपणा आणि सातत्याचा जो असणारा प्रयत्न, खरं खरं म्हणताना त्याच्या पाठी देव आहे. आजही मुलं तो खर्च ई एम आयने भरतात. त्याचं कारण म्हणजे कोणी आपल्याला काही केलं नाही, कोणी आपल्याला काही दिलं नाही, आम्ही आमच्यातच त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून आम्ही त्या गोष्टी करणार, पर पथक, मंडळ किंवा जो आपला सराव तो थांबणार नाही. तर अ, मित्रांनो, या मंडळाचा जरी प्रवास एक अ, दोन तीन वर्षाचा जरी असला तरी पण ध्येय खूप मोठी आहे. पण त्याचबरोबर अ, आपण काही गोष्टी अशाही बघतो की अ, मंडळं तयार होतात, फुटतात, परंतु जुन्या पथकांना, जुन्या मंडळांना बघत बघत आज हेच मंडळ म्हणजे म्हणतात ना, हे एक अ, वेगळ्या टप्प्यावरती आहे आणि का प्रत्येका सदस्याचा, कार्यकर्त्याचा, ह्या बालगोपाळांचा प्रयत्न तोच आहे की येणारं जे जे यंग जनरेशन आहे त्यांना म्हणतात ना, धरून ठेवण्याची जी ताकद आहे ती आपली जी काही जी मोठी मंडळी आहे त्यांच्याचमध्ये आहे. हेवेदावे होत असतात, सगळ्या गोष्टी होत असतात, पण काही गोष्टी अशा असतात की मंडळ टिकलं पाहिजे, पथक टिकलं पाहिजे. त्याच्यासाठी अ, प्रत्येक कार्यकर्ता हा खूप अ, तीनशे पासष्ट दिवस काम करत असतो. तर अ, ह्याच्यातलेच आपण काही आता हे जे आपले मित्रमंडळी आहेत त्यांचा पण आपण जरा थोडा परिचय समजून घेऊया, काय काय, कोण कोण काय काय करतं. तर अ, सगळ्यात पहिले दादा, अ, तू अ, क- काय जॉबला आहे का कुठे?
मी कॉलेज करतो संध्याकाळी. म्हणजे जसं की आमचं माझं कॉलेज सायनला आहे, तर मला सकाळी लवकर उठायला लागतं.
हम्म.
जसं की पाचला उठतो.
ओके.
आता आमची प्रॅक्टिस चालू होते साडे अकरा, कधी साडे दहा आणि संपते कधी संपता संपता आम्हाला कधी दीड वाजतात, दोन वाजतात, तरी सकाळी उठायचं असतं.
हम्म.
तर मग तेच की प्रॅक्टिसला तरी रेग्युलर आलं पाहिजे.
बरोबर. अ, तुम्ही काय करता दादा? तुम्ही किती कुठल्या थरात आहे तुम्ही?
मी मी तिसऱ्या थरात तीन मध्ये असतो.
तीन मध्ये असतात. हम्म.
म्हणजे चौथ्या थरात.
चौथा थर.
आठला उठतो मी आणि सातला.
तुम्ही जॉबला आहे?
हो, जॉबला जातो, शहाडला आहे.
शाळला आहे.
हो.
ओके. आणि सेम.
तर सेम त्याच्यासारखंच की लेट होतो, रात्री झोप पूर्ण होत नाही, आजारपण वगैरे येतं. मग त्या सगळ्यातून प्रॅक्टिसला येणं गरजेचं आहे.
हो. येस.
आणि सगळेच तिथे मेहनत घेत असतात, जो पहिला येतो तो पण आणि जो लास्टला येतो तो पण.
येस. अ, तुमच्यामध्ये अ, अ, जो तीनला आहेत, जे वरचे तीन मध्ये ते कोण आहेत जरा सांगाल काय? अच्छा. हम्म.
हा.
तू तिघा जणांना उचलतो ना?
हा.
हा, तुझं नाव काय?
जयेश.
जयेश. कसा असतो तुझा अनुभव आणि तू जॉबला आहे का कुठे आहे?
मी दुधाची लाईन आहे, माझी दुधाची लाईन आहे.
ओके.
सकाळी चार वाजता जायला लागतं, तरी पण प्रॅक्टिस झाल्यानंतर मी चार वाजता जातो.
बरं. कसा असतो एक पथकासाठी, एक म्हणतात ना आपण करूया मरो त्या टायमिंगला, पण हटायचं नाही.
हा. हा, बरोबर आहे ते पण.
काय बोलतो? हम्म.
मी पण पहिला
या ठिकाणी खरंच सांगू इच्छितो.
Yes, yes,
मी मी पण पहिला इथून नव्हतो, एक वर्ष शिवनेरीतून गेलेलो.
येस. अच्छा, ओके.
नंतर आप-
हा, काय बोल? हा, येस येस.
मी या ठिकाणी
नंतर आपलं गोविंदा पथक चालू झालं म्हणून परत तिथून सोडून इथे आलो.
येस येस, बोल ना.
आपल्या विभागातून गोविंदा पथक कुठलं सक्रिय नव्हतं. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जयेश आपला जो आहे तो दुसऱ्या पथकातून जायचा, पण विभागातून कुठेतरी पथक चालू झालं आणि आपल्या विभागाचं नाव कुठेतरी त्या ठिकाणी उभं राहायचंय. त्याची स्वतःची दुधाची लाईन आहे, चार वाजता उठायला लागतं त्याला.
दुधाची लाईन.
आपली कधीतरी प्रॅक्टिस दीड दोन वाजता पण संपते, पण ती प्रॅक्टिस संपून पण कुठेतरी आपल्या दुधाची लाईन आहे, ते आपल्या कामाची जबाबदारी म्हणजे लक्षात ठेवून चार वाजता उठून परत आपल्याला तिकडे जायचंय. ही कामाची जबाबदारी पण ठेवून प्रत्येकाला आपली कामाची जबाबदारी पण समजून त्या ठिकाणी कुठेतरी तो उभा राहतो.
नाही, प्रत्येकाला. येस येस. तर अ, मित्रांनो, अ, पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट अशी असते की ती दुपारचा जो टायमिंग असतो दहीहंडीच्या टायमिंगला, ते मॅनेजमेंट, तेव्हा खरं ते मॅनेजमेंट दिसतं. तर ते मॅनेजमेंट वाले कोण आहे मला सांगू, इथे कोण आहेत ते मॅनेजमेंट खरं व त्या टायमिंगला त्यांना ती दिलेली कामं ते करतात?
दादा, आपल्या इथे कसं मॅनेजमेंटचे दोन ग्रुप आहेत. एक तर ऍक्च्युअल आपली जी आर्थिक परिस्थिती बघतात ते, आणि दुसरं जे आपलं प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य करतात, त्याच्यामधून आपल्या इथे अथर्व शिंदे आहेत.
अथर्व.
हा, म्हणजे दर सॅटर्डेला किंवा सॅटर्डेला जर नाश्ता असेल कुठच्या प्रॅक्टिसमध्ये ते, किंवा हंडीच्या दिवशी पूर्ण जेवणाचा कार्यक्रम, हे ते त्या टीमचे मेंबर आहेत.
येस. अच्छा.
तुम्ही त्यांना विचारू शकता.
येस
त्यांच्याकडे आम्ही एक जबाबदारी दिली आहे की हे तुमचं काम आहे, पूर्ण दिवसाचं तुम्ही हे मॅनेजमेंट करा.
येस. दादा, तुझा अनुभव सांग.
माझं नाव अथर्व शिंदे. मी एक जॉब करतो.
हम्म.
पण माझं कसं ज्वेलरी लाईनमध्ये असल्यामुळे माझा तो जो हंडीचा पिरियड असतो आपला गणपती वगैरे त्याचा, तर माझं ते सीझन असल्यामुळे day night day night continue चालू असतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला सॅटर्डे संडे जसं मला वेळ मिळेल तसं मी आपल्या अ, पथकामध्ये येऊन सगळे प्रॅक्टिस वगैरे करतो.
प्रॅक्टिस करतो.
थोडाफार खूप त्यांना हेल्प करतो. तरी माझ्या
तुझ्याकडे जास्त करून ते अं, जास्त करून जेवणाची व्यवस्था तुझ्या.
जेवणाची व्यवस्था किंवा असं हंडीच्या आदल्या दिवशी रात्री भाजी कापा, हे कापा आपल्या पोरांसाठी, मग ते होतं.
Yes yes yes. तुझा परिचय सांग आणि तू काय जॉबला आहे, कॉलेजला आहे?
माझं नाव ऋषिकेश.
हम्म.
मी सध्या तरी जॉबला जातोय, कारण फॅमिली इश्यूमुळे.
ओके.
कारण मला पण काहीतरी करायचं आहे पुढे.
हम्म.
बट त्याच्यामध्ये असं आहे की मी प्रॅक्टिस पण करतो.
हम्म.
प्रॅक्टिसला डेली तर जातो.
हम्म.
काही कारण कारण असल्यामुळे तर नाही जात कधी कधी, बट काय कारण नसल्यानंतर मी डेली प्रॅक्टिसला असतो.
कबड्डीची प्रॅक्टिस.
पण ते पण प्रॅक्टिस आहे आणि घरी पण थोडे फॅमिली इश्यू आहेत.
कबड्डी.
ते करून सगळं मॅनेज करून मग आपल्याला जायलाच लागतं प्रॅक्टिसला.
हम्म. हम्म.
तसं तर मी वरती चढतो, मला कधी अशी भीती तर अजूनपर्यंत वाटली नाही ह्या गोष्टीची आणि आज ह्या पुढेही देखील वाटणार नाही. कारण तो जो अनुभव आहे खूप वर्षापासूनचा आहे, असं नाही की आधीपासून आहे. मी आधी जरी भले दुसरीकडे असलो तरी जिथून मला जे असं वाटलं, चांगलं वाटलं, तिथून मी आज इथे आलोय. साई बजरंग नाव हे असंच नाही बनले, पूर्ण ब्रँड आहे, ते बनवू शकता. आणि यापुढे पण जे काही कार्य करतायत ते ते खरंच ते मोठे आहेत आणि जे होणार, जे त्यांनी जे स्वप्न बघितलंय ते स्वप्न ते लोक साकार करून ठेवतात.
तर मित्रांनो, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक बाल गोविंदा मनामध्ये काहीतरी बाळगून आहे. आपलं मोठं पथकही मोठं होईल, मोठं होईल नाही, ते ऑलरेडी आहेच, पण काही गोष्टी आपण म्हणतो ना की अ, अजून करायच्या बाकी आहेत, तर त्याच्यासाठी असलेला हा प्रत्येक अ, गोविंदाचा प्रयत्न. तर मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीसाठी आणि अशीच अ, ह्या श्रीकृष्ण भगवंताच्या चरणी आपली सेवा, आपला गोविंदाचा सराव व्यवस्थित पूर्णपणे पार व्हावा. धन्यवाद.